आषाढी वारीच्या नावाखाली पंढरपूर शहरातील अनेक दुकानदारांची लहान मोठे दुकाने अतिक्रमणात काढण्यात येत असून यामुळे व्यापारी अक्षरशः उघड्यावर आले आहेत. आषाढी वारीवरच पंढरपूर शहरातील व्यावसायिक व नागरिकांचे संसार चालत असल्याने अतिक्रमण कारवाई थांबवावी अशी मागणी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेऊन केली आहे. पंढरपूर शहरात येणाऱ्या भाविक भक्त व वारकऱ्यांना ये जा करण्यासाठी अडथळा येत असेल तर तेथील अतिक्रमण काढावे, परंतु पंढरपुरातील व्यावसायिक हे वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी आहेत. जे बाहेरगावाहून येणारे व्यावसायिक रस्त्यावर फुटपाथवर बसतात, त्यांचे अतिक्रमण न काढता स्थानिक व्यावसायिक यांचे अतिक्रमण काढले गेले व गरज असेल त्या ठिकाणीच अतिक्रमण काढणे गरजेचे असून सरसकट व्यापाऱ्यांना वेठीस धरू नये. पंढरपुरातील अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेबाबत प्रशांत परिचारक यांनी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्व परिस्थिती मांडली. यावेळी परिचारक यांनी शिंदे यांना निवेदन देखील दिले आहे. यामध्ये वर्षातील सर्वात मोठ्या आषाढी वारी नियोजन प्रशासनाकडून सुरू असून याचाच एक भाग म्हणून शहरातील प्रमुख रस्त्यावर अतिक्रमण काढण्यात येत आहे. मागील चार दिवसापासून रस्त्याबाजूला असणारी खोकी, दुकानाची पानसर पायर पायऱ्या काढण्यात येत आहेत. यामुळे लहान सहान व्यवसाय करून कुटुंब चालवणाऱ्या व्यापाऱ्यांची, हातावरचे पोट असलेल्या नागरिकांची रोजीरोटी बंद पडली आहे. कोणतीही पूर्वसूचना न देताच सदर कारवाई करण्यात येत असल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, असे यावेळी आमदार प्रशांत परिचारक यांनी म्हणाले. वास्तविक पंढरपूरची अर्थव्यवस्था अजूनही वारीतच चालणारी असून यामध्ये आषाढी ही सर्वात मोठी आर्थिक उलाढाल होणारी वारी आहे. यामुळे अतिक्रमण हटाव मोहीम राबविताना व्यापाऱ्यांकडे माणुसकीच्या दृष्टीने पाहावे अशी विनंती परिचारक यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. पंढरपूर शहरातील अतिक्रमण मोहीम स्थगित करून स्थानिकांना न्याय द्यावा अशी मागणी प्रशांत परिचारक यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली आहे.